नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. आज आपण बघणार आहोत मराठी भाषा दिनावर खूप सोपे व सुंदर दहा ओळींचे भाषण. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट सणांवरचे, जयंतीवरचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तसेच हिस्ट्री, मराठी आणि जनरल नॉलेजचे सुद्धा व्हिडिओ या चॅनलला अपलोड होतील, तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थोर कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर हे होते. कवी कुसुमाग्रज थोर मराठी लेखक, साहित्यकार, नाटककार व ज्ञानपीठ पुरस्कार विजेते होते. त्यांनी मराठी भाषेला ज्ञानभाषा बनवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा व अधिकृत राजभाषा आहे. मराठी खूप सुंदर भाषा असून अनेक थोर संत, कवी, लेखक इत्यादींनी विपुल लेखन केले आहे. आजच्या पिढीनेही मराठी भाषेची सुंदरता समजून घेऊन मराठी भाषेचा प्रचार व प्रसार केला पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मराठी.